अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच ज्येष्ठ अमावस्या आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये सकाळपासनं उपायांची सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण ज्येष्ठ अमावस्या ही उपाय करण्यासाठी सेवा करण्यासाठी सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. ज्येष्ठ अमावस्या ही वशीकरणासाठी सर्वात प्रभावी अमावस्या असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच ज्येष्ठ अमावस्येला करावायचा एक अत्यंत प्रभावी असणारा वशीकरणाचा उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या जवळची एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते. ज्या व्यक्तीवर आपण खूप जास्त विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. ज्या व्यक्तीच्या आपण मागे मागे जातो तीच व्यक्ती आपल्याला अपमानित करते. बघा, तुमच्याही आयुष्यातून कुणी दूर गेलेलं असेल, तुमचा पती तुमच्याशी नीट वागत नसेल, सासू तुम्हाला किंमत देत नसेल, तुमची मुलं तुमचं ऐकत नसेल किंवा घरातील कुठलाही सदस्य जो तुमच्यापासून दुरावलेला असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा ते स्थान द्यायचं असेल, तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो नक्की करा. आज अमावस्येला हा एक तुकडा किंवा ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली तर तुमच्याकडनं जी वशीकरणाची प्रक्रिया आहे ती सुरू होईल. बघा, लोक महिनाभर थांबतात, महिनाभर थांबून अमावस्या आणि पौर्णिमेची वाट बघतात, कारण या दोनही तिथी अशा आहेत की ज्या अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला वश करण्यासाठी ह्या दोनही तिथी अत्यंत शुभ आणि अत्यंत पवित्र मानल्या जातात. आता बरेचसे असे उपाय असतात की जे अमावस्येलाच केले जातात, कारण त्या दिवशी केलेला तो जो काही उपाय आहे तो 100% लाभ देणारा असतो. अगदी तसाच हा उपाय आहे. आज दिवसभरात अगदी रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला बाजारातून ज्या वस्तू मी सांगतेय ते आणायच्या आहेत. कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला <clears throat> हिरवी वेलची सहज मिळेल. एक तुम्हाला 5 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, 5 तुम्हाला त्याच्यासोबत खडी साखरेचे खडे घ्यायचे आहेत. 5 हिरव्या वेलच्या, 5 खडी साखरेचे खडे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 5 चिमूटभर बडीसोप. बडीसोप जी आहे ती कच्ची घ्यायची, भाजलेली किंवा गोड असणारी अशी बडीशेप नाही. बघा, जी कच्ची असते ती कच्ची बडीशेप. सगळ्यात पहिले काय करायचं, संध्याकाळी जेव्हा तुम्ही हा उपाय करणार असाल त्यावेळेस आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना कापूर पेटवायचा. सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी आपल्या घरात असणारी नकारात्मकता संपवायची आहे. त्यासाठी घरातल्या चारही कोपऱ्यांना एक एक वडी कापराची पेटवायची. घरात असणारी जी काही कानाकोपऱ्यातील निगेटिव्हिटी आहे ती संपेल. आता यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट किंवा एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये समप्रमाणात 5 हिरव्या वेलच्या, 5 त्याच्यामध्ये खडीसाखरेचे खडे आणि 5 त्याच्यामध्ये 5 चिमूटभर त्याच्यामध्ये बडीसोप. तीनही गोष्टी बरोबर त्यामध्ये घेतल्या, त्या प्लेटमध्ये घेतल्या की त्याच्यानंतर तुम्हाला या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. तीनही गोष्टी उजव्या हातात काढून घ्यायच्या. हाताची मूठ बंद करायची आणि ज्या व्यक्तीचं नाव म्हणजे जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणून त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा हा उपाय मी माझ्या पतीसाठी करते आणि माझ्या पतीचं नाव आहे सागर, तर मी म्हणणार ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. हा उपाय करते माझ्या सासूसाठी, तर मी म्हणणार ओम ह्रीम श्रीम क्लीम सुमित्रा वश वश स्वाहा. हा उपाय मी करते माझ्या मित्रासाठी, माझ्या मित्राचं समजा नाव आहे राहुल. ओम ह्रीम श्रीम क्लीम राहुल वश वश स्वाहा. म्हणजे जी नावं मी घेतलेली आहे त्याच्याऐवजी तुम्ही ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्ही घेऊ शकता. त्या व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर ज्या वस्तू आपण हातामध्ये ठेवलेले आहेत त्या वस्तू हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायच्या. ही तयार केलेली पोटली आज अमावस्येला रात्रभर आपल्यासोबत ठेवायची. रात्री झोपताय उशीखाली ठेवा. अगदी उद्या सकाळी उठल्यानंतर सुद्धा ही पोटली आपल्या सोबत आपल्या जवळ ठेवायची. अमावस्येपासून जिथून हा उपाय करताय तिथून 24 तास तरी तुम्हाला ही जी पोटली आहे हिरवी वेलची, खडीसाखर आणि बडीसोपची ही आपल्यासोबतच ठेवायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, 24 तास पूर्ण झाल्यानंतर तीनही गोष्टी ज्या त्या खलबत्त्यात तुम्ही कुटू शकता किंवा मिक्सरला लावू शकता. आता याची तुम्हाला एक छान पेस्ट म्हणजे बारीक पूड करून घ्यायची आहे. आता तयार केलेली जी पूड आहे ती तुम्हाला त्या कापडात टाकायची आहे. पुन्हा ते कापड किंवा त्याच्याऐवजी तुम्ही कागद घेतला तरीही चालेल. त्या कागदात किंवा कापडामध्ये पुन्हा ही पूड ठेवायची आहे. यातील थोडीशी पूड तुमच्या तोंडात टाकायची आहे. कुठल्याही बाजूनी चालेल, फक्त थोडीशी आपल्या तोंडात टाकायची आहे आणि त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. आता ती व्यक्ती दूर गेलेली असेल, तिच्याशी बोलणं शक्य नसेल, तुम्ही काहीही कॉन्टॅक्ट करा, फोन करा, मेसेज किंवा काहीही, पण जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल तेव्हा ती थोडीशी पूड तुमच्या तोंडामध्ये असली पाहिजे. त्या व्यक्तीशी तुमचं बोलून झालं, त्या व्यक्तीशी 1 मिनटं, 2 मिनटं, 4 मिनटं, 5 मिनटं जे काही असेल ते बोलून झालं की त्याच्यानंतर बाहेर पडायचं आणि तोंडात असलेली ही पूड थुंकायची. ती ग्रहण करायची नाही, खायची नाही. तिची लाळ तुम्ही गिळली तर चालेल, पण ती पूड खायची नाही. फक्त ती पूड तुम्हाला तुमच्या तोंडाच्या एका भागामध्ये ठेवायची आहे, त्या व्यक्तीशी बोलायचं आहे, बोलणं झाल्यानंतर ती पूड बाहेर टाकायची आहे. अशी जी पावडर आपण बनवलेली आहे ती तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत वापरायची आहे. आज तुम्ही हा उपाय केला, एक दिवस गॅप द्या, परत एका दिवसानंतर जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल तेव्हा थोडीशी पूड तुमच्या तोंडात टाका. असं महिनाभर पुढची अमावस्या येईपर्यंत थोडी थोडी पूड तुम्हाला तुमच्या तोंडात टाकायची आहे आणि त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे.
बघा, संपूर्ण एका महिन्यामध्ये तुम्हाला पूर्णतः अनुभव येईल. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली होती, जी व्यक्ती तुमचं तोंडही बघत नव्हती, जी व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब होती, ती व्यक्ती स्वतः तुमच्या मागे येईल. बडीसोप असेल, खडीसाखर असेल किंवा मग <clears throat> बडीसोप असेल, खडीसाखर असेल किंवा मग हिरवी वेलची असेल, या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या वशीकरणाशी निगडीत आहेत. तीनही गोष्टी नवग्रहांशी निगडीत आहेत. या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या मोहिनी निर्माण करणाऱ्या आहेत. मग विशेषतः हिरवी वेलची आणि खडीसाखर या दोनही गोष्टी गुरुग्रहाच्या कारक आहेत. आणि गुरु ज्याचा स्ट्रॉंग असतो, ज्याचा गुरु मजबूत असतो, त्याच्या आयुष्यात त्याच्याकडे अट्रॅक्शन पॉवरही खूप जास्त प्रमाणात असते. जशा या दोन गोष्टी आणि त्याच्यासोबत तुम्ही बडीसोप जी शुक्राची कारक मानली जाते, जेव्हा या तीनही गोष्टी एकत्रित करून तुम्ही त्याची पूड करून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही त्या तुमच्या तोंडामध्ये ठेवून त्या व्यक्तीशी बोलाल ना, आपोआप तुमच्याकडे ती मोहिनी जी आहे ती निर्माण होईल. समोरचा जो व्यक्ती आहे ना तो तुमच्याकडे मोहित व्हायला सुरुवात होईल. एका महिन्याच्या आत ही पूड पूर्ण संपवायची. एका महिन्यामध्ये याचा रिझल्ट तुमच्यासमोर असेल. जो व्यक्ती खूप खूप लांब होता, बोलतही नव्हता, स्वतः तुमच्याशी बोलायला येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. फक्त एकच लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना पूर्ण मनात पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. तो व्यक्ती तुमच्याशी भांडायला पण आला, काहीही बोलला, तुम्ही ऐका, सहन करा. एक महिना तुम्हाला करायचा आहे, एक महिन्यात हे चित्र पूर्णपणे बदलून जाईल. तो उकसवायला आला, अगदी काहीही करायला आला, तुम्ही फक्त त्याच्याशी 1-2 मिनिटंभर बोला, स्वतःला शांत करा. एका महिन्यामध्ये किंवा एका महिन्याच्या नंतर तुम्हाला जो या उपायाने रिझल्ट येईल तो आपल्या याच व्हिडिओच्या कमेंट्सला मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.